नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण मार्गशीर्ष महिन्याची माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याला धनुर्मासही असं आपण संबोधतो. या महिन्यामध्ये दत्त जयंती येते, चंपाषष्ठी येते आणि त्यावेळेस खंडोबाचं नवरात्रही असतं आणि गीता जयंती येते. अशासारखे प्रमुख सण या महिन्यामध्ये येतात आणि हा महिना विष्णूला अत्यंत प्रिय आहे. पहा, या महिन्यामध्ये विष्णूची जेवढी आपण उपासना, साधना, जपजाप्य हे सगळं करू तेवढा विष्णू आपल्यावर प्रसन्न होतो आणि विष्णू प्रसन्न झाला की ऑटोमॅटिक लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दर गुरुवारी लक्ष्मीचं पूजन करतो, कारण लक्ष्मी ही स्त्री आहे आणि स्त्री कुठे स्थिर होते? जिथे आपल्या नवऱ्याची पूजा होते, जिथे आपल्या नवऱ्याला भजलं जातं, तिथे स्त्री आणि पुरुष हे सुखाने आणि समृद्धीने नांदतात. पहा, त्यामुळे या धनुर्मासात किंवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मीची पूजा करतो आणि तिची रीतसर मांडणी करतो आणि त्या मांडणीनंतर दिवसभर उपवास करून संध्याकाळी खिरीसारख्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून आपण हा उपवास सोडत असतो. त्या दिवशी दिवसभर आपण विष्णू सहस्रनाम म्हणतो, कारण विष्णूची रूपं कोणती कोणती आहे? विष्णू स्वतः, रामाचा अवतार आणि कृष्णाचा अवतार. या कुठल्याही अवताराला जर आपण भजलं किंवा त्यांचा जप केला तर तो विष्णूच्या पायापर्यंतच जातो आणि विष्णूला ते अत्यंत प्रिय. कोणाला आवडत नाही आपली स्तुती केलेली? सगळ्यांनाच आवडते आपली स्तुती केलेली. तसंच विष्णूलाही त्याची जपजाप्य केल्यामुळे जास्त प्रसन्न होतो आणि विष्णू प्रसन्न झाला की ऑटोमॅटिक लक्ष्मी प्रसन्न होते. आणि आपल्या या कलियुगामध्ये लक्ष्मी कोणाला नको आहे? सगळ्यांनाच लक्ष्मी हवी आहे. जे काही आपण क्रियाकर्म करत असतो ते लक्ष्मी मिळवण्यासाठी. आपला चरितार्थ जो चाललेला आहे तो सगळा लक्ष्मीवरच आधारित आहे. मग अशा या विष्णू लक्ष्मी या जोडप्याचं आगत स्वागत आणि जप ज्याच्यामुळे स्तुती केली तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला मिळतो. या महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम म्हणायचं किंवा रामाचं स्तोत्र म्हणायचं किंवा श्रीकृष्णाची गीता वाचायची की ज्याच्यामुळे श्रीकृष्ण प्रसन्न राहतो. ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप जर आपण केला तर आपल्या भोवती एक ऑरा तयार होतो आणि आपला जो ऑरा आहे तो अतिशय प्रसन्न राहतो. त्यामुळे आनंद, सुख आणि समृद्धी मिळते. घरामध्ये पॉझिटिव्हिटीचा जास्त संचार होतो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण विष्णूचा जप करू किंवा सकाळी उठल्याबरोबर शुचिर्भूत झाल्यावर जर विष्णू सहस्रनाम लावलं तर त्या विष्णू सहस्रनामाची आवर्तनं अख्ख्या घरामध्ये पसरली जातात आणि त्याच्यामुळे विष्णू देव प्रसन्न होतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि समाधान हे नांदतं.
मग त्याच्यासाठी आपण सगळेच जण या विष्णुरूपी भगवानाचं साधना, उपासना आणि जपजाप्य करून त्यांना आवाहन करतो आणि त्यावेळेस घराची स्वच्छता करतो, खडेमिठाने सगळं घर पुसून घेतो की ज्याच्यामुळे निगेटिव्हिटी असणारी दूर होते आणि तुपाचा दिवा लावून आपण विष्णू सहस्रनाम म्हणतो किंवा विष्णूची जी रूपं आहेत त्यांचा विचार करून त्यांची पूजा अर्चा आणि अर्चना करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीसाठी आसन तयार करतो. पहा, दर गुरुवारी आपण किती व्यवस्थित पूजा मांडतो, चौरंगावर व्यवस्थित कलश मांडतो, त्या कलशावर नारळ ठेवतो, त्या नारळाला लक्ष्मी स्वरूप देतो आणि त्या कलशामध्ये बाजूला आंब्याची किंवा नागवेलीची पानं लावतो की जी सुख आणि समृद्धी, शांतता आपल्या घरामध्ये स्वास्थ्य आणि आरोग्य टिकून ठेवेल अशी ही हिरवीगार पानं आपण त्या कलशामध्ये ठेवतो. चंद्राला बळ देणारे तांदूळ आपण त्याच्यामध्ये घालतो अक्षत म्हणून, एक नाणं घालतो की जे संपत्ती धातू म्हणून आपण त्याच्यामध्ये एक नाणं घालतो आणि त्याचबरोबर अखंड सुपारी घालतो. अखंड सुपारी ही स्थैर्य आणि प्रगतीचं लक्षण आहे. असा हा कलश आपण स्थापन करतो आणि तो विष्णू आणि लक्ष्मी, कारण त्या कलशामध्ये जे पाणी असतं ती वरुण देवता असते आणि त्याच्यावर जो नारळ ठेवतो ते विष्णू लक्ष्मीची स्थापना आपण करतो आणि तिथे पूजा अर्चा करतो की ज्याच्यामुळे व्यंकटेश स्तोत्र आपल्या घरामध्ये म्हणलं जातं, विष्णूचा जप केला जातो आणि विष्णू सहस्रनाम, ललिता सहस्रनाम अशासारख्या नामांनी, मंत्रजपांनी आपलं घर पवित्र करतो. त्या कलशापुढे नागवेलीची पानं, त्याच्यावर अक्षता, सुपारी आणि नाणं ठेवतो की ज्याच्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, त्याचप्रमाणे चंद्रबळ आणि विष्णू लक्ष्मीचं बळ आपल्याला मिळावं ही प्रार्थना करतो. त्याच्यावर 5 फळं ठेवतो आणि आपण विष्णूचं स्तवन करतो आणि लक्ष्मीची पोथी वाचतो, वरद लक्ष्मीची पोथी वाचतो, त्याची कथा ऐकतो, त्याच्याकरता नैवेद्य ठेवतो आणि तो सगळ्यांना देतो. नंतर लक्ष्मीची आणि विष्णूची आरती करतो आणि या प्रकारे पूजा करून आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पुन्हा पुन्हा विष्णूच्या चरणी लीन होतो. कारण विष्णू कसा आहे, विष्णू हा ब्रह्मा हा निर्मिती करतो, विष्णू ही चल परिस्थिती, ज्या परिस्थितीत आपण आहोत त्या परिस्थिती चालू ठेवण्याचं, म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जे जे काही श्वास घेतो, जे जे काही कर्म करतो ती अखंड आणि अविरत चालू ठेवण्यासाठी या विष्णूला भजणं हे अतिशय आवश्यक असतं. कारण जगाची ही जगरहाट जी चालवतो तो विष्णू आहे. म्हणून आपण आपल्या सगळ्यांचे नमस्कार हे विष्णू जवळच जातात आणि मग त्या विष्णूची पूजा करायची, तुळशी वृंदावनाकडे तुपाची फुलवात लावायची, कारण तिथे कृष्ण आणि राधा एकत्र असतात आणि त्या विष्णूला आवडणारी तुळस, मग ती कृष्ण तुळस असते आणि हिरवी तुळसही असते. हिरवी तुळस रामाला आवडते, काळी तुळस कृष्णाला आवडते आणि विष्णूला या दोन्हीही तुळशी अत्यंत प्रिय आहेत. म्हणून या काळामध्ये दररोज संध्याकाळी आपण तुळशीजवळ दिवा लावतो आणि तुळशीकडचं प्राणवायू, ऊर्जा आणि आरोग्य आणि शांतता याचं आवाहन करतो आणि आपल्या घरामध्ये सतत ते नांदावं अशा दृष्टीने प्रयत्न करतो. या महिन्यामध्ये थंडी असते पहा, मग त्यावेळेस जे पचनशक्ती आपली सुधारलेली असते, मग यावेळेस जे आपण खाऊ त्याचं जास्तीत जास्त पचन होतं आणि ते आपल्या अंगी लागतं. म्हणून धुंदुरमास, बाजरीची भाकरी, भरीत किंवा गुळाच्या पोळ्या अशासारखं उत्कृष्ट बळ देणारं अन्न आपण यावेळेस खात असतो आणि त्याचा नैवेद्य आपण आधी देवाला दाखवतो आणि तोच नैवेद्य पवित्र आपल्या शरीराला आवश्यक आरोग्यवर्धक म्हणून आपण वापरतो आणि जास्तीत जास्त सुखासमाधानात राहण्याचा प्रयत्न करतो. तर जसा हा विष्णू लक्ष्मीला प्रिय असलेला मार्गशीर्ष महिना आहे, कारण या मार्गशीर्षामध्ये विष्णुपदाला जास्त महत्त्व आहे पहा. कारण ज्या स्वतः विष्णू पंढरपूरला विष्णुपदामध्ये त्याच्या दोन्ही पायावर उभा आहे, म्हणजे जो काही खडक आहे त्याच्यावर गाई वासरांना घेऊन विष्णूंनी तिथे भ्रमण केलेलं होतं. त्यामुळे त्या खडकामध्ये गाई वासरांचे तर उठलेलेच आहेत पावलं, पण त्याचबरोबर विष्णूची दोन्ही पावलं. त्याचप्रमाणे गयेला विष्णूचं एक पाऊल आहे पहा, की गयासुराच्या डोक्यावर विष्णूंनी पाऊल ठेवलं होतं, त्यामुळे गयेला एकच पाऊल आहे. पण तो गयासूर जास्त अस्वस्थ आणि हालचाल करायला लागला म्हणून विष्णूंनी दोन्ही पाय त्याच्या कुक्षीवर ठेवले, म्हणजे पोटाच्या जवळ ठेवले, की ज्याच्यामुळे तो शांत झाला आणि हालचाल कमी केली. म्हणून विष्णुपदावर या विष्णूचीच म्हणजे पावलं आहेत. आणि अशा या विष्णूचं पूजन आपण या महिन्यात जर केलं तर त्याचं जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी पाजारी यांना हळदी कुंकाला बोलवून गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करताना पाचही गुरुवार त्यांना नैवेद्य आणि हळदी कुंकू लावून जर आपण वाण दिलं तर लक्ष्मीची पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळतं आणि हे विष्णू लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. तर अशा या मार्गशीर्ष महिन्याची उपासना आणि साधना आपण सुरुवात करूया. सगळ्यांनीच केलेली असणार, विष्णूबरोबर लक्ष्मीची उपासनाही आपण इथे सुरू केलेली आहे. धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोहोचवायची असेल तर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.